सांगली फाटा येथील कुंटणखान्याचा भांडाफोड, अभिषेक लॉजवर पोलिसांचा छापा, दोघांना अटक, पीडितेची सुटका. सांगली फाटा येथील अभिषेक लॉजवर सुरू असलेल्या कुंटणखान्याचा भांडाफोड झाला. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण संयुक्त पथकानं छापा टाकून दोघांना अटक केली आहे. तर लॉजमधून एका पीडितेची सुटका करण्यात आली. लॉजमधील कर्मचारी परशुराम कल्लाप्पा बडक्याळे वय पासष्ट, राहणार उचगाव, तालुका करवीर व संजय भरत मिठारी वय छप्पन्न, राहणार कारण कारंडेमाळा, कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी ही माहिती दिली. सांगली फाटा येथील अभिषेक लॉजवर कुंटणखाना सुरू असल्याची माहिती मिळाली होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी निरीक्षक कळमकर यांना छापा टाकून कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार वेल्हाळ व स्थानिक गुन्हे अन्वेषण यांच्या संयुक्त पथकानं सोमवारी दुपारी ही कारवाई केली. लॉज चालवणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. ग्राहकाकडून अडीच हजार रुपये घेऊन पीडित महिलेला एक हजार रुपये देण्यात येत होते, अशी माहिती चौकशीत निष्पन्न झाली आहे, असेही कळमकर यांनी सांगितलं. महिला कॉन्स्टेबल धनश्री संतराम पाटील यांनी संशयितांविरुद्ध शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.